नमस्कार, आपण पाहताय kokanshahi channel, कोकणच्या समृद्धीचं. मी चिन्मय गोगळे. kokanshahiच्या सकाळच्या बातम्यांमध्ये आपणा सर्वांचं स्वागत. किनळे येथील श्रीदेवी माऊली मंदिरातील फंडपेटी फोडून 7,000ची रोकड लंपास करण्यात आली आहे. या प्रकरणी sawantwadi पोलीस स्थानकात तक्रार देण्यात आली असून अज्ञात चोरट्याविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. वाफोली येथे चालकाचा ताबा सुटल्यानं कार रस्त्याच्या कडेला जाऊन आदळली. यात चालक किरकोळ जखमी झालाय. यात मोटारीच्या दर्शनी भागाचं मोठ्या प्रमाणावर नुकसान झालंय. malvan येथे गांजा बाळगल्याप्रकरणी दोघे ताब्यात. malvan पोलिसांची कारवाई. 470 ग्रॅम गांजासह दुचाकी जप्त. जिथून राणेसाहेबांचा पराभव झाला तिथूनच निवडून येणार, भाजप नेते निलेश राणेंचा निर्धार. संवाद बैठकांचा आचरा येथून शुभारंभ. रत्नागिरी येथे गोवंशाचं शिर आढळणं ही निंदनीय घटना आहे. हे कृत्य करणारा कोणत्याही जाती धर्माचा असला तरी त्याच्यावर कडक कारवाई करा असे आदेश आपण जिल्हाधिकारी व पोलीस अधीक्षकांना दिलेत, अशी माहिती रत्नागिरीचे पालकमंत्री उदय सामंत यांनी दिली आहे. आणि याबरोबरच kokanshahiच्या सकाळच्या बातम्यांमध्ये इथेच थांबतोय. पण तुम्ही मात्र ताज्या अपडेट्स जाणून घेण्यासाठी kokanshahiचं यूट्यूब चॅनल आता सबस्क्राईब करा, फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेजला फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.